नमस्कार यूट्यूब मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील लोकप्रिय मालिका रंग माझा वेगळाने अल्पावधीतच प्रेक्षकांच्या मनात घर केले. या मालिकेतील दीपा आणि कार्तिकची केमिस्ट्री चाहत्यांना खूप भावली. या मालिकेत दीपाची भूमिका साकारते आहे अभिनेत्री रेश्मा शिंदे, तर कार्तिकची भूमिका निभावतो आहे अभिनेता आशुतोष गोखले. या मालिकेतून आशुतोष घराघरात पोहोचला आहे. आज आशुतोष गोखले यांचे वडील कोण आहेत हे आपण जाणून घेऊयात. फार कमी लोकांना माहीत आहे की आशुतोष गोखले सुप्रसिद्ध अभिनेते विजय गोखले यांचा मुलगा आहे आणि त्याला अभिनयाचे बाळकडू त्यांच्याकडूनच मिळाले आहे. नाटक, मालिका आणि चित्रपटात अविरत काळ गाजवणारे अभिनेते विजय गोखले यांची अभिनय कारकिर्दी सर्वश्रुत आहेतच, पण त्यांचा मुलगा आशुतोष गोखले याने देखील अभिनयात आपली वेगळी छाप उमटवली आहे. आपल्या वडिलांचे काम जवळून पाहणाऱ्या आशुतोषला लहानपणापासूनच अभिनयाचे वेड लागले हे त्याच्या वडिलांकडूनच. आशुतोषचे ग्रॅज्युएशन रुपारेल कॉलेजमधून झाले आहे. कॉलेज जीवनात त्याने नाटक आणि एकांकिका स्पर्धेत सहभाग आहे. कॉलेजमधून बाहेर पडल्यानंतर त्याने नाटकात काम करायला सुरुवात केली. झी मराठी वाहिनीवरील तुला पाहते रे मालिकेतही आशुतोषने काम केले. त्याने सुबोध भावेच्या भावाची भूमिका केली होती. त्यानंतर तो रंग माझा वेगळा मालिकेत कार्तिकच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, आपल्यांना आशुतोष गोखले आणि त्यांच्या वडिलांविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.